panvel मध्ये मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी dancebar फोडलेला आहे. panvel मधील नाईट रायडर्स डान्स बारची मनसेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. राज ठाकरेंनी रायगडमधील डान्स बारचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर मनसैनिक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. शिवरायांच्या पावन रायगडमध्ये सर्वाधिक dancebar कसे, शेकापच्या कालच्या मेळाव्यातून राज ठाकरेंनी सरकारला असा सवाल केलेला होता. राज ठाकरेंनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्याच रात्री मनसे मनसैनिकांनी dancebar फोडलेला आहे. dancebar विरोधात panvel चे शहराध्यक्ष योगेश चिले हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. मनसैनिकांकडून ही तोडफोड पाहायला मिळते.
काल राजसाहेब आहेत ते panvel मध्ये गेलेले होते आणि रात्री आहे ती डान्स बारची आहे ती तोडफोड झालेली आहे.
मला वाटतं राजसाहेब नेहमी वेगवेगळ्या भाषणामधून वेगवेगळे मुद्दे मांडत असतात आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर करत असतात. जो जे वक्तव्य साहेबांनी काल केलं त्याची प्रतिक्रिया आपल्याला रस्त्यावर दिसली.
निश्चितपणे या राज्यामध्ये कुठेही अवैधपणे या पद्धतीने dancebar किंवा इतर कुठली गोष्ट चालू असेल तर ती खपवून घेतल्या जाणार नाही. परंतु या पद्धतीनं कायदा हातात घेऊन त्याच्यावर कार्यवाही करणं हे देखील योग्य नाही. अशा पद्धतीचं जर का काही अवैधपणे सुरू असेल तर त्याचं तक्रार शासनाकडे द्यावी, प्रशासनाकडे द्यावी, शासन निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करेल.